तर ह्यावेळेस थोडं विशेष आकर्षण हे ड्रोन शोचं राहील. हैदराबादातल्या एका कंपनीच्या माध्यमातून तीनशे ड्रोनचं अतिशय विलोभनीय अशा पद्धतीचं सिद्धरामेश्वराच्या चरित्रावरतीच त्या त्यांच्या ज्या घटना आहेत त्या घटनेचा शो आकाशामध्ये ड्रोनच्या लाईटच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवलं जाईल. तर त्याच्याबद्दल एक चांगली प्रसिद्धी आपण सगळ्यांनी द्यावी, जी Solapur करांना नक्कीच ती भावेल अशा पद्धतीचं हा शो राहील. तशाच पद्धतीनं आधी सांगितलं तसं कृषी प्रदर्शनाचं माझे सहकारी श्री गुरु माळगे आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे मोठ्या स्वरूपात आपण गेले सात आठ वर्ष करतोय, ते आता ह्या वर्षी आपणही सर्वांनी त्याला चांगली प्रसिद्धी दिली आणि मदत केली. त्या माध्यमातून कृषी प्रदर्शन प्रत्येक वर्षी त्याहून जास्तीत जास्त अशा पद्धतीनं यशस्वी होत चाललेलं आहे. त्यात सुधारणाही मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि लोकांचं ॲप्रिसिएशनही जवळजवळ यावर्षी एक लाख लोकं त्या प्रदर्शनाला भेट देऊन गेलेले आहेत. असे असं अतिशय चांगला आहे. तो उपक्रमाला आपण नेहमीच प्रमाणे आपण साथ द्यावी अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त करतो. आत्ताच कोणाळ पर्यप्पांनी सांगितल्याप्रमाणे पशु प्रदर्शन आणि विक्री हे पारंपरिक अशा पद्धतीनं अतिशय जुनं सिद्धेश्वर देवस्थान करत आहे. गुरांची संख्या कमी झाली आहे, तरी परंतु जे शौकीन आहेत त्यांनी कृषी प्रदर्शनामध्ये पण त्या ठिकाणी आणून त्यांचे चांगल्या जनावरांचं प्रदर्शन केलं आहे. परंतु हा जनावरांचा जो बाजार आहे ती एक आपली वेगळी यात्रेची ओळख आहे. त्याला जागेचं रेवण सिद्धेश्वर जागा आपल्याला अडचणीचं होत असल्यामुळं त्या ठिकाणी आपण सिद्धेश्वर देवस्थानचीच ए ए जी पाटील कॉलेजच्या बाजूला जे काही देवस्थानची वीस एकरची जागा आहे, जिथं गेल्या वर्षी आपण भर भरवलं होतं, त्याच ठिकाणी या सर्व सोयी करून आपण पशुच्या त्या ठिकाणचं बाजार त्या ठिकाणी भरवतो आहे. तशाच पद्धतीने यावर्षीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे काही काळापासून आपण त्या दिनदर्शिका जी करत होतो ती दिनदर्शिका छापायचं आपण सध्या थांबवलेलं आहे, थांबवलेलं होतं. यावर्षी पुन्हा एकदा अतिशय आकर्षक अशा पद्धतीनं सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरातील यात्रेतील सिद्धेश्वर महाराजांचे ज्यामध्ये हे फोटो असतील अशा पद्धतीचं एक सुरेख कॅलेंडर आज त्या ठिकाणी प्रकाशित होईल आणि भक्तांसाठी ते उद्यापासून उपलब्ध होईल. अतिशय माफक अशी त्याची किंमत ठेवलेली आहे. सत्तर रुपयाचे कॅलेंडर आहे, ते पन्नास रुपयामध्ये आपण सगळ्यांना उपलब्ध करून देतो आहोत. अशा पद्धतीनं त्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण असं प्रत्येक दिनदर्शिकेमध्ये जशा पद्धतीनं त्या दिवसाचं महत्त्व, त्या दिवसाचे काही घटना असतील त्या नोंद तर केलेल्याच आहेत, परंतु सिद् बाराच्या पानावरती त्या ठिकाणी सिद्धरामेश्वराचे एक एक वचनं घेऊन त्याचा संपूर्ण निरूपण त्या माध्यमातून त्या ठिकाणी भावार्थ त्या ठिकाणी सांगितलेलं गेलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं हे कॅलेंडर या यात्रेच्या निमित्तानं आपण भक्तांसमोर ठेवत आहोत. त्याचं नक्कीच आपण सर्वजणही स्वागत करावं असं सिद्ध देवस्थानला वाटतं आहे. या ठिकाणी आपण लेडीज पॉलिटेक्निक आणि लेडीज इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं आणि त्यांची गरज लक्षात घेऊन लेडीज हॉस्टेल बांधलं. सुरुवातीला दोनशे अडीचशे मुली त्या ठिकाणी राहायचे, पण ती वाढत वाढत संख्या ह्यावर्षी साडेसातशेच्या वर गेलेली आहे आणि दोन हॉस्टेल्स त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी केलेले आहेत. तर ज्या जागेत केले तिथं त्या गुरुदेवी माता शिवशरणी गुरुदेवी माता यांचं समाधीस्थळ होतं. त्या ठिकाणी ते बांधत असताना थोडा काही तो बदल करावा लागला. ती समाधी आज डेव्हलप केलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्याच नावाने एक महिला वृद्धाश्रम जे मागं चालवलं जात होतं ते देवस्थानच्या माध्यमातून ह्यावर्षी पुन्हा सुरू केलं आहे. लहान प्रमाणात चालू करतो आहे, परंतु पुढच्या काळामध्ये जशी त्याला डिमांड येईल तशा पद्धतीनं ते मोठं करत त्या ठिकाणी चालतो आणि त्याचं नामस नामकरणही शिवशरणी गुरुदेवी महिला वृद्धाश्रम अशा पद्धतीनं त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचे सर्व सोयी, ते राहण्याची सोयी, त्यांच्या जेवणाची सोय, त्यांना जी सेवा लागते त्या राहणाऱ्या लोकांना ती सगळी त्या ठिकाणी देवस्थानच्या माध्यमातून उपलब्ध करणार आहे. त्यामध्ये जर ज्यांना कोणाला इच्छा असेल, त्यांच्या पद्धतीने येणार असेल तर त्याची नियमावली त्या हॉस्टेलच्या रेक्टरकडे आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला त्यांना प्रवेश देता येईल. तशाच पद्धतीनं ज्या दोन जे लेडीज हॉस्टेल बांधले गेले आहेत अतिशय चांगल्या अशा पद्धतीनं, तर त्याच्यातही एक शिवश शिवशरणी रुद्रांबिका मुलींचे वसतिगृह अशा पद्धतीचं नामकरण केलं आहे. आणि मागं जिथं जेंट्स हॉस्टेल होतं त्या ठिकाणच्या ह्याला शिवशरणी बसवांबिका मुलींचे वसतिगृह अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्याचं नामकरण केलेलं आहे. याबरोबरच संस्कृत पाठशा संस्कृत पाठशाला किंवा वेद शा पाठशाला अशा पद्धतीचं जे आपण चालू केलेलं आहे त्याची सध्या थोडी जागा आपण ह्या सगळ्या गोष्टीमुळे हलवलेली आहे. पण त्याच्यासाठी स्वतंत्र अशा पद्धतीनं शुक्रवार पेठमधल्या आपल्या अडुसष्ट लिंगाचे जे मंदिर आहे मोठं, त्या मंदिराच्या त्या जा जागेमध्ये आपण ही शाळा पूर्णपणे ती बांधून शिफ्ट करणार आहोत. तशाच पद्धतीनं सर्वात मुख्य म्हणजे आपण सातत्यानं पाहतोय की <clears throat> बाराव्या शतकातल्या सर्व संतांवरती चांगला अभ्यास झालेला आहे. कन्नडमध्ये सिद्धेश्वरांपासून सगळ्या संतांचं साहित्य उपलब्ध आहे, पण कुठंतरी त्यांचं चरित्र अपूर्ण आहे अशा पद्धतीचं आपल्याला जाणवतं. आपण Marathi भाषिक झाल्यामुळं कन्नडमधलं साहित्य मराठीत आणणं आणि संपूर्ण चरित्राचा अभ्यास करून वचन साहित्याचं मराठीकरण आणि इतर भाषेत ट्रान्सलेशन करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यावर चर्चा आपण बऱ्याचशा केली आणि त्यामध्ये देवस्थानला असं लक्षात आलं की सिद्धेश्वराचंच एक अध्यासन त्या ठिकाणी सुरू करावं आणि त्या दृष्टिकोनातून मी परवा व्हाईस चान्सलर यांची भेट झाली असताना Solapur अहिल्यादेवी विद्यापीठाचे जे व्हाईस चान्सलर आहेत त्यांना मी त्याबद्दल चर्चा केली आणि आमच्यापैकी काही लोकांनी तो विषय मांडून त्या ठिकाणी सिद्धेश्वर आणि मल्लिकार्जुन अध्यासन केंद्र म्हणून त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्या अध्यासन केंद्राला आता त्यांनी ठराव केलेला आहे, पूर्णत्वाचे येण्यासाठी येणारी बैठक त्यांनी घेऊन ते पुढं नेणार आहे. परंतु त्यासाठी जर काही फंडची गरज लागली तर सिद्धेश्वर देवस्थान आणि सिद्धेश्वर परिवारातील जेवढ्या काही संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून मोठा अर्थसहाय्य त्या ठिकाणी आपण वि युनिव्हर्सिटीला उपलब्ध करणार आहे. ही गोष्ट जरी असली तरी सिद्धेश्वरावरती पूर्ण अभ्यास व्हावा यासाठी आमचा एक असा उपक्रम राहील की सिद्धेश्वर देवस्थानचाच एक अध्यासन केंद्र त्या ठिकाणी सुरू करायचा. त्यासाठी जो काही फंड्स लागेल तो सिद्धेश्वर देवस्थान उपलब्ध करेल. जे अभ्यासक आहेत त्यांनी इथं देवळात येऊन अभ्यास करावा. ज्या ज्या ठिकाणी कुठं जाऊन त्या ठिकाणचा अभ्यास करून जर त्यांना त्यावरती लिखाण करायचं असेल तर त्याला पूर्ण सहकार्य करायची भूमिका देवस्थानची राहील. आणि त्याच्यातली पहिली पायरी म्हणून आज आपण या ठिकाणी सिद्धेश्वर आध्यात्मिक ग्रंथालय म्हणून त्या ठिकाणी प्रसाद वाटपचे जे केंद्र आहे आपलं त्या बाजूला त्या ठिकाणी एक लायब्ररी सुरू करतो आहे आणि त्याचा पण या निमित्ताने अतिशय चांगला उपयोग म्हणजे त्या आध्यात्मिक याच्यामध्ये कानडी, Marathi, इतर भाषेतील जे ग्रंथ आहेत जे उपलब्ध आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत. जवळजवळ आज सत्तर ऐंशी हजार रुपयाचे गुंतवणूक नवीन पुस्तकं घेणे आणि ज्यांच्याकडे जुने होते ते आणून त्या लायब्ररीमध्ये आपण ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी त्याचं सभासदत्व होऊन त्याचा उपयोग घरी जाऊन पुस्तकं वाचून परत तुम्ही आणून देऊ शकता, तिथं वाचायचं तर तिथं वाचू शकता. अशा पद्धतीची एक भूमिका घेऊन हे अतिशय वेगळं उपक्रम देवस्थान ने चालू केलेलं आहे. आणि ह्या माध्यमातून त्या ठिकाणी जर कोणाला आपल्या अनेकांच्या घरामध्ये आपल्या व वडील आजोबा यांच्या काळातले जुने पुस्तकं उपलब्ध आहेत आणि ते उ पुस्तकं उपलब्ध असलेले त्या ठिकाणी जर त्यांना कुठंतरी डोनेट द्यावे वाटत असेल तर नक्कीच या ग्रंथालयामध्ये अशा पद्धतीच्या पुस्तकांची जर देणगी आली तर ती आम्ही स्वीकारू. अशा पद्धतीचं एक आव्हान आपल्या माध्यमातून लोकांना व्हावं अशी एक माझी अपेक्षा आहे. तर ते आपण कराल आणि ह्या सर्व उपक्रमाचं या ठिकाणी आपण योग्य अशी प्रसिद्धी देऊन त्याला ह्याही यात्रा अतिशय आनंदमय सर्व भक्तांना Solapur असू देत, Maharashtra असू देत, कर्नाटक असू देत, आंध्रमधून आलेल्या भक्तांना ह्या सगळी माहिती त्यापर्यंत कळवण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य लाभावं अशा पद्धतीची एक विनंती या निमित्ताने करतो. कॅलेंडरच्या बाबतीमध्ये जे काही वचन साहित्य आणि त्याचा भावार्थ केला आहे ते आमचे संतोष पाटील जे सिद्धेश्वर शाळेचे मुख्याध्यापक आहे त्यांनी त्या ठिकाणी केले, अतिशय सुंदर ते झालेलं आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.